जिल्ह्याचे अध्यक्ष सचिन बापू देशमुख, तालुक्याचे अध्यक्ष भाऊरावजी अवतार, डॉक्टर दाती, आपले आदरणीय नेते पांडुभाऊ हागे, अंगानीजी, उपस्थित सर्व आदरणीय मंच, उपस्थित सर्व बंधू भगिनी, सर्वप्रथम खरेदी विक्री मध्ये जे नुकतंच इलेक्शन झालं त्यामध्ये जे सर्व संचालक मंडळ निवडून आलं पंधरा पैकी चौदा, त्याबद्दल कार्यकर्त्यांचं आणि संचालक मंडळाचं मी मनापासून अभिनंदन करतो. आणि त्यामध्ये आज जी निवडणूक झाली अध्यक्ष आणि उपाध्यक्षाची, त्यामध्ये विश्वासरावजी आणि कुटेजी हे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष झाले, त्यांचंही मनापासून मी स्वागत करतो. आणि निश्चितपणे खरेदी विक्री चांगल्या प्रकारे त्यांच्या नेतृत्वामध्ये चालेल. तसंही जुन्या संचालकांमध्ये बापू जर पाहिले तर बाकी सगळी नवीन टीम आहे, त्यामुळे बापूला जास्त लक्ष द्यावं लागेल, हे काही सांगणे न लागेल, परंतु सगळी नवीन टीम आहे आणि चांगल्या प्रकारे खरेदी विक्री संघ जो आहे तो शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून काम करेल असा विश्वास व्यक्त करतो आणि ते विश्वासाला, शेतकऱ्याच्या विश्वासाला निश्चितपणे ताणतील असा मला अपेक्षा सुद्धा आहे. खरेदी विक्रीची निवडणूक लागल्यानंतर मी अमेरिकेला गेलो आणि त्यानंतर सर्व धुरा जी आहे ती संग्रामपूर मधल्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी सांभाळली. माझा कुठेही कोणत्या गोष्टीमध्ये हस्तक्षेप म्हटल्यापेक्षा कुठेही माझा संबंध नव्हता. संबंध म्हटल्यापेक्षा मी काहीच करत नव्हतो, सगळे पदाधिकारी आणि कार्यकर्ते याच लोकांनी ते पॅनल ठरवलं, याच लोकांनी ते निवडणूक लढवली, याच लोकांनी पूर्ण प्रचार केला आणि कार्यकर्ता सुद्धा भारतीय जनता पार्टीचा एक हाती निवडणूक जिंकू शकतो हे सगळ्यांना त्यांनी दाखवून दिलं. तिथे आमदाराचा काही संबंध नाही राहिला, म्हणजे मी असो का नसो का, आज कार्यकर्ते एवढे ताकदवान किंवा निष्ठावान कार्यकर्ते आणि ज्या पद्धतीने क्षमता त्यांच्यामध्ये आहे ती क्षमता त्यांनी पूर्ण वापरल्यामुळे आज हा विजय आपला खेचता आला. त्यामध्ये आपण परिवर्तन पॅनलच्या माध्यमातूनही समोर गेलो, त्यामध्ये काही शिवसेनेचे आपले सगळ्यांनी सहकार्य केलं, बाकीचे जे सहकारी आपले यामध्ये आहेत सहकारीमध्ये त्यांचंही आपल्याला सहकार्य लाभलं, त्यांचंही धन्यवाद आणि आभार मानतो. आणि सगळ्यांच्या विश्वासामध्ये हे पॅनल विजयी झालं आणि आज अध्यक्ष आणि उपाध्यक्ष निवडही चांगली झाली आणि दोघंही त्या स्थानापन्न झाले.
आणि निवड आज जरी झाली तरी आपल्या याच्यानुसार कॉटन मार्केटनुसार आपलं रोटेशन पद्धत असतेच, त्यामुळे बऱ्याचशा जणांना यामध्ये संधी भविष्यामध्ये मिळणार आहे. परंतु विश्वासरावलाच का केलं हे मलाही माहिती नाही, याचं उत्तर माझ्याकडे नाही. आता कोणी विचारेल काय म्हणतात, ज्या गोष्टीचं उत्तर माझ्याकडे नाही त्यामुळे मला कोणीही लक्षात आलं ना, ज्या गोष्टीचं माझ्याकडे उत्तर नाही त्यांनी मला विचारच नाही. त्यामुळे विश्वासराव आणि भुतेंची निवड जी आहे ती झालेली आहे. चांगल्या प्रकारे जोडी ही काम करेल आणि सगळे संचालक मंडळ सुद्धा त्यांना सहकार्य करतील अशी अपेक्षा आहे. आणि भविष्यात आता जिल्हा परिषद पंचायत समिती आहे, त्यामुळे पुन्हा आपल्याला एक वेळेस कार्यकर्त्यांना म्हणजे माझा कमी संबंध ठेवता पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी स्वतःच्या ताकदीवर, मुरलीभाऊ मुरलीभाऊ किती ताकद वापरली यावेळेस, हा? त्यामुळे पण तशी तुमची लढाई आहे, त्यामुळे माझी ताकद पूर्ण सर्वस्वी तुमच्या मागे उभी राहणार आहे, त्यामुळे काळजी करण्याचं कारण नाही. ताकदीनं मी उभा तुमच्या मागे राहणार. तुम्ही जसे विधानसभेच्या वेळेस पुऱ्या ताकदीनं मागे उभे राहिलात आणि काही लोक ज्या पद्धतीनं चर्चा करत होते की हे सीट जाणार, असं होणार, तसं होणार, पण मी एकटा कॉन्फिडन्स पाठोपाठ माहिती आहे, मी स्वतः कॉन्फिडन्स, मला माहित होतं की ज्या लोकांचे आपण रात्रंदिवस कामं करतो ते लोक कोणत्या पाहिजे तुम्हाला, ते सगळे गोरगरीब सर्वसामान्य लोक आहेत. श्रीमंत लोक आपल्याकडे येतात का? नाहीच येत. श्रीमंत लोक येत नाही. पुन्हा जे स्वतःला प्रतिष्ठित समजतात मोठे मोठे, ते आपल्याकडे येत नाहीत. आपल्याकडे येते कोण? जे सगळ्या समाजातले गोरगरीब सर्वसामान्य लोक आहेत ते आपल्या सोबत येतात आणि ते लोक आपल्याला कदापिही सोडत नाहीत. त्यामुळे नेते आणि खूप मोठे मोठमोठे चेहरे, मोठमोठे उंचे, मोठमोठे हे फुगलेले वगैरे सगळे तिकडे असत चालते. आपल्याकडे काही प्रॉब्लेम नाही. आपल्याकडे सर्वसामान्य जनता असते, सर्वसामान्य कार्यकर्ते असतात, सर्वसामान्य मतदार आपल्याकडे आहेत. त्यामुळे या महाराष्ट्र या नाही आणि त्यामुळे माझा सर्वस्वी विश्वास असतो कार्यकर्त्यांवर, त्यांच्या मेहनतीवर, त्यांच्या निष्ठेवर.
आणि त्यामुळे ह्या निवडणुका आपण जिंकत राहतो. आणि जिंकतो फक्त काही आपण याच्यामुळेच नाही, तर आपण ज्या पद्धतीनं गोरगरीब लोकांच्या गावकऱ्यांच्या कामामध्ये सातत्यानं आपण सगळेजण असतो, त्यामुळे त्याचा विश्वास आपला की नाही यांच्या भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता असेल, पदाधिकारी असेल, नेता असेल, आमदार असेल, हे कामाचे माणसं आहेत. हे आपण गेले की ठीक आहे, आज नाही उद्या होईल, एखादं काम होईल, एखादं होणार नाही, परंतु हे प्रामाणिकतेनं काम करणाऱ्या लोकांना एवढा विश्वास आपल्यावर जनतेचा आहे. त्यामुळे कोणी कोणी झेंड्याखाली जरी असला तरी मतदान हे आपल्या झेंड्यावर होतं किंवा आपल्या चिन्हावर होत राहत असतं, हे मला चांगल्या प्रकारे माहिती आहे. त्यामुळे मी बिनधास्त, परंतु आता जिल्हा परिषद पंचायत समिती आहे, त्यामुळे आपल्याला आता तुमच्यापेक्षा जास्त लक्ष मला देणे आहे. त्यामुळे मी जेव्हा इलेक्शन मध्ये लक्ष देणार आहे, जसं खरेदी विक्री शेवटच्या क्षणाला दिलं, पहिले तर मला काहीच माहिती नाही, शेवटी शेवटी लक्ष देत होतो मी, पण जिल्हा परिषद पंचायत समितीला सुरुवातपासून लक्ष देईन. पण मला कोणीही त्रास द्यायचा, जो त्रास देईल नाही, नाही, मी तसंही काय शेवटी त्यांचा हक्क आहे, माझा अधिकार आहे, त्यामुळे ते तेवढा त्रास देतात, मी सहन करतो आणि तेवढा अधिकार असल्यामुळे तो त्यांचा वापरतात आणि तो अधिकार त्यांचा अबाधित आहे. त्यामुळे जेवढा त्रास द्याल तेवढा मी तुम्हाला चांगला समजेल, काळजी करू नका. त्यामुळे एक कसं ते प्रेम आहे, ते आपुलकी, आत्मीयता आहे कार्यकर्त्यांची. शेवटी एखादा गरम होते, एखादा काही होते, एखादा नाराज होते, शेवटी तो आपल्याच माणसावर नाराज आणि नाराजी काढत असते आणि गरम होत असते. पण इतकं गरम नका हो की नागपूरकडे जायचं काम पडेल, इतकं गरम नाही व्हायला पाहिजे. ठीक आहे, आपलं लुंकी तर सोनारा ठीक आहे, नागपूरकडे नाही जायचं. आता तुमच्या मनाप्रमाणे सगळं चाललेलं आहे, आता डोक्यात ताप. एक एक आपली असं एक कुटुंब आहे, या कुटुंबामध्ये हसत खेळत रागावत एक दुसऱ्यावर काढत अशाच पद्धतीने आपण पुढे जाणार. त्यामुळे एक चांगल्या वातावरणामध्ये आपली ही टीम जी आहे कुटुंबातली, ही अशीच पुढे गेली पाहिजे. नाराजी करत असताना त्याला काहीतरी तत्व असलं पाहिजे. नाराजी दाखवताना बगर तत्वाची किंवा काही तत्व नसताना किंवा त्याला शेंडाना बुडूक नसताना नाराजी व्यक्त करणारा कार्यकर्ता मला बिलकुल आवडत नाही. काहीतरी तर्क असावा त्याच्या मागे, काहीतरी काही तर समजून सांगाल की नाही. उगीच नाराजी करायची त्याला अर्थ नाही. आणि ज्या गोष्टीला नाराजीला अर्थ असतो मी त्याचा ऐकतोच आहे, परंतु त्या नाराजीला जिथं अर्थ नसेल ते मी इकडून घेतो आणि इकडून. त्यामुळे स्वाभाविक दृष्ट्या ते सगळ्यांना माहिती आहे की नाही इतके वर्ष झाले, माझाही स्वभाव सगळ्यांना एकवीस वर्षामध्ये समजलेला आहे, समजलेला आहे की नाही.
पण काय दोन हजार चोवीस मध्ये त्यापूर्वी आपण वीस वर्ष झाले, आता कार्यकर्ते बोलायचे मग महाराज, माझा स्वभाव त्याला काही उपाय नाही, पण आता थोडासा त्याच्यामध्ये चेंज केलेला आहे. दोन हजार चोवीसच्या पर्यंत चोवीस पर्यंत असं होतं की कोणी करे नाही कोणी कोणी किती विरोधामध्ये काम केलं तरी तो आला तरी मी जवळच घेऊन आपलं काम केलं. मला शेवटी एक राजकारणामध्ये वडिलांनी पाठवलं तर काम करण्यासाठी, सेवा करण्यासाठी पाठवलं. त्यामुळे ठीक आहे, कोणाला नाराजी काय त्यांना विरोधात काम केलं तर केलं, त्यांना आपल्याला पाहण्यासाठी काम केलं तर केलं, परंतु काही आपल्या कार्यकर्त्यांची होते त्यामध्ये नाराजी येते की बाबा भाऊ ते हे करतात पुराव्याला डोक्यावर घेऊन फिरतात. त्यामुळे आता थोडस चोवीस पासून मी बिघडलेलं आहे, म्हणजे मी ते बिघडलो, मी थोडस सुधारलो असं म्हणा. त्यामुळे आता ऑडिट विधानसभेचं माझ्या डोक्यात आहे, कोणी काय केलं हे मला माहिती आहे, गल्लीपासून तर शहरापर्यंत सगळं माहिती आहे. त्यामुळे काळजी करायचं काम नाही, त्याचं माप त्याच्या त्याच्या गळ्यात टाकणार, त्याबद्दल किती शंका बाळगण्याचं काम नाही. आपण एक चांगल्या प्रकारची टीम, आता इतके जुने कार्यकर्ते आहेत ज्यांनी इमानदारीसाठी इथपर्यंत आपल्याला वाढवलं, त्यांच्याकडून शिकणार नाही आपण. आणि नवीन एखादा कार्यकर्त्याला तो आपल्याला जास्त शिकवायला लागला तर कसं चालेल? त्यांनी त्याचं ऐकतो आपण, परंतु तो इतकं लोक शिकवलं की आपलं जुनं तत्वज्ञानच आम्ही विसरून बसू, कारण आम्ही जुन्या तत्वज्ञानाला सोडणारच नाही. जे आमचं भारतीय जनता पार्टी जनसंघाचं जे हृदयामध्ये कोरलेलं तत्वज्ञान आहे, जे ध्येय आहे, ते आयुष्यभर आम्ही सोडणार नाही. म्हणून एक लिमिट असते कोणत्याही गोष्टी, लिमिट पर्यंत सगळ्यांनी वागायचं असते. मी जर ते लिमिट लिमिटच्या बाहेर वागायला लागलो पार्टीमध्ये तर मला पार्टीवर हे करत नाहीये किंवा करत नाही, कोणालाच सोडत नाही. म्हणून आपली लिमिट एक हे सगळ्यांनी पाळली पाहिजे. ज्याचा सन्मान आहे तो त्याला दिलाच पाहिजे आणि अशा पद्धतीनं सन्मान देत एक दुसऱ्याचा सन्मान करत, तो लहान कार्यकर्ता असो की मोठा कार्यकर्ता, शेवटी कार्यकर्ता सगळ्यात महत्वाचा आहे. तो पदाधिकारी आहे, कोणतं पद आहे काही घेणं देणं नाही, कार्यकर्ता सगळे समान आहे. म्हणून कार्यकर्त्यांनी एक दुसऱ्याचा सन्मान हा केलाच पाहिजे. तो वरती बसला म्हणून तो मोठा झाला, खाली बसला म्हणून मी लहान कार्यकर्ता असं समजण्याचं कारण नाही. हे बंद करा, इकडल्या तिकडे होत राहतं स्टेजवर. त्यामुळे या पद्धतीनं आपल्याला पुढे जायचं आहे. आणि हे करत असताना ज्या जनसंघ, ज्या भारतीय जनता पार्टीनं आपल्याला विचार दिले, त्या विचारातून पुढे जात जात आज दोन हजार चौदा पासून तर अकरा वर्ष माननीय मोदीजी पंतप्रधान आहेत.
आणि आपण पाहतोय, मी आता बाकीच्या विषयात जाणार नाही, पत्रे आपल्याकडे आहेत, तर मला वाटते कार्यकर्त्यांनी थोडंसं पत्र वाचत जा. मी आता जळगावमध्ये परवा दिवशी असेच कार्यकर्त्याचा एक मेळावा झाला, मी त्यांना विचारलं, मी स्वतः बोललो नाही जास्त, मी म्हटलं कार्यकर्त्यांनाच आता बोलायला लावतो की तुम्हाला काय माहिती अकरा वर्षात. तीन कार्यकर्त्यांनी दोन लेडीज कार्यकर्ते वरती बोलावले आणि त्यांना म्हटलं आता तुम्ही अकरा वर्षावर बोला, मी ऐकतो. त्यावेळेस लक्षात आलं की अकरा वर्षामध्ये एवढे कामांनी प्रत्येक क्षेत्रामध्ये मोदीजींनी या देशामध्ये केले. देवेंद्रच्या नेतृत्वात महाराष्ट्रात होत आहे, पण आपला कार्यकर्ता जर दोन कामं जर सांगताना त्याचे भांबेरे होते तर समोरच्या कार्यकर्त्यांना किंवा समोरच्या लोकांना, जनतेला जेव्हा आपण त्यांच्यासोबत बसतो तेव्हा आपण माहितीच नाही किंवा आपण बोलू शकत नाही. पण कामं अफाट झाले, समोर ते खूप मेहनत घेत आहेत, पंतप्रधान खूप मेहनत घेत आहे, पण कार्यकर्त्याला माहिती नाही. कार्यकर्ता तो निष्ठावान नाही आहे का? तर आहे. तो प्रामाणिक नाही आहे का? तर तो प्रामाणिक आहे. तो काम करत नाही का? तर काम करतो. मेहनत घेत नाही का? तर मेहनत घेतो. फिंगरीसारखा फिरतो, सगळं करतो. पण हे माहितीच ठेवत नाही की आता. आणि त्यासाठी पत्रक वाचावं लागतं. पत्रक वाचत असताना त्या एका एका कामावर चिंतन केलं पाहिजे. आपण चिंतन केलं तर आपल्या डोक्यामध्ये परफेक्ट राहतं की हा हे का केलं मोदीजींनी. आता तुम्ही दोन हजार चौदाची परिस्थिती बघा की ज्या देशामध्ये एकही वस्तू संरक्षणाच्या संबंधित जे सगळ्यात मोठा आता आजच्या जगामध्ये आज पाहतो आपण रोजच्या घडामोडी, त्या क्षेत्रामध्ये जर पाहिलं तर एकही वस्तू अशी नव्हती की जी आपल्या देशामध्ये निर्मिती होती. मग त्या मिसाईल्स असो, तोफा असो, विमान असो, दारुगोळा असो, सगळ्या गोष्टी आपल्याला इम्पोर्ट करून बाकीच्या देशावर अवलंबून राहायला. पण दोन हजार चौदा पासून आत्मनिर्भर भारत स्वबळाचा आपल्या स्व याचा नारा दिल्यानंतर आज दोन हजार पंचवीसच्या एकवीस एक अकरा वर्षामध्ये आज आपण या टोकावर मोदीजींनी आपल्या देशाला नेऊन ठेवलं की आता आपल्या स्वदेशी आकाश जी आहे, स्वदेशी ब्रह्मोस जी आहे, अग्नी आहे, या सगळ्या स्वदेशी मिसाईल या आपल्या स्वदेशामध्ये बनवण्यात आल्या. विमान जर आपण पाहिले तर बऱ्याच प्रकारचे विमान आपण बनवतोय. परवाच्या दिवशी जर तुम्ही पाहिलं असेल तर नेव्ही जी आहे, नेव्हीमध्ये आपण एक शिप दिली आता. पहिले विक्रांत वगैरे I N S Vikrant आपल्या इंडिया स्वदेशी महिला आहे, स्वदेशी आपली जहाज आहे. आणि परवा आपण पाणबुडी नाशक जहाज, त्याचं नाव दिलं आपण, जे छत्रपती शिवाजी महाराजांचं आरमार होतं, अर्नाळा, त्या अर्नाळा नाव आपण छत्रपती शिवाजी महाराजांना मोदीजींनी त्या शिपला दिलं. ती शिप आज समुद्रामध्ये कोणतीही पाणबुडी शत्रूची आली तर त्या पाणबुडीला आतल्यात उडवण्याची क्षमता त्या शिपमध्ये आहे, ती पूर्ण भारताने स्वदेशी बनवली. आणि आज आपण दोन हजार चौदा मध्ये आपण बाहेरून सगळं शस्त्र खरेदी करायचं, आज एवढी आपण ताकद बनवली की आज आपण बाहेरच्या देशांना शस्त्र विकतोय. या प्रश्नात इथपर्यंत आपण आज पोहोचलो आहे. आपण मागच्या वर्षी पाहिलं तर सत्तेचाळीस हजार कोटीचे शस्त्रास्त्र आपल्या देशाने विविध देशांना विकले. मग तुम्हाला अमेरिका सगळे गेलं, अमेरिकेला सुद्धा जे काही पार्ट त्यांच्या याच्यामध्ये शस्त्र बनवण्यासाठी काही पार्ट हा भारत स्वतः बनवतो अमेरिकेला विकतो. आज आपलं ब्रह्मोस मिसाईल जे आहे त्या चार देशांना आपण विकलेलं, फिलिपाईन्स असेल, कंबोडिया असेल, चार देशांना आपण विकलं. आज शंभर देशांची मागणी ब्रह्मोस मिसाईलसाठी आपल्या देशाकडे आहे बनवण्यासाठी, की आम्हाला ब्रह्मोस मिसाईलची डील करायची आहे. आणि मग अशा पद्धतीने बघा, आजचं आजचं जर आंतरराष्ट्रीय आपण जर पाहत असाल तर युक्रेन रशियाचा वाद आपण पाहतच आहे. आता रशिया एवढी मोठी बलाढ्य शक्ती असल्यावर सुद्धा युक्रेन कडून बाकीचे उभे राहिले, युक्रेन चिवटपणे लढते. आज तीन वर्ष झाले, साडेतीन वर्ष ते युद्ध चालू आहे. आणि एवढा मिसाईल, एवढा टेक्नॉलॉजीचा वापर होतो की जेव्हा आपण टीव्ही पाहतो की टेक्नॉलॉजी काय आहे, तेव्हा आपल्याला समजते काय जगामध्ये चालू आहे. आता इस्रायल इराणचं युद्ध चालू आहे, अकरा दिवस झाले. असं वाटायचं की इस्रायल खूप टेक्नॉलॉजी आणि खूप शस्त्रास्त्राच्या मध्ये नंबर वन आहे जगामध्ये अमेरिकेनंतर. पण इराणही गुपचूपपणे ज्या पद्धतीनं मिसाईल बनवत होतं, तेव्हा अणुऊर्जेच्या अणुऊर्जा तर बनवतच होतं, पण मिसाईल बनवत होतं, त्याची ही प्रचिती या जगाला या युद्धामध्ये आली की काय कोणत्या देशाला असू शकते. आणि म्हणून ज्याच्यामध्ये ताकद तो शांतता प्रस्थापित करू शकतो. म्हणून या जगामध्ये आज सर्व्हाइव्ह करायचं असेल तर आपली शस्त्रास्त्र आणि आपली संरक्षण खातं जे आहे ते अतिशय मजबूत करणे ते आवश्यक आहे. आपण दोन चार युद्धांमधून आता पाहतोय. आज अमेरिका इस्रायलच्या बाजूला असतानाही इराणमध्ये ती शक्ती आहे आणि म्हणून कोणी कमजोर नाही. मग आपण त्या पिरियडमध्ये किंवा त्या या आंतरराष्ट्रीय याच्यामध्ये संरक्षणामध्ये जर भारत भारत जर कमजोर राहिला तर मग आपण शांतता प्रस्थापित पेक्षा आपल्याला कोणीही या जगात विचारणार नाही, विचारणार नाही. आणि म्हणून मोदीजींनी दोन हजार चौदा पासून ज्या पद्धतीनं व्हिजन ठेवलं, आज हे तर शस्त्रामध्ये आपण परिपूर्ण होतोच आहे. आज आपण पाकिस्तान हल्ल्यामध्ये आपण दाखवून सुद्धा दिलं ब्रह्मोसचा आपण, कारण शेवटी काय शस्त्रास्त्र वापरायचे असतात, तर कुठं वापरायचे? आता इराणचं कोणाला माहित होतं की इराणचे एवढे मिसाईल्स आहेत की जे मिसाईल आपल्या अंतराळात जातात.
म्हणजे पृथ्वीच्या बाहेर जातात आणि तिथून मग बाकी नंतर इस्रायल हल्ले करतात, सापडत पण नाही. हे कोणाला माहित होतं इराण टेक्नॉलॉजीचं मिसाईल आहे, पण ते युद्ध झाल्यामुळे ते जगाच्या समोर आलं. तसंच आपलं ब्रह्मोस मिसाईल असेल, आकाश मिसाईल असेल, आपल्या स्वतःच्या ज्या डिफेन्स सिस्टीम आहे की ज्या उडवतो आपण हवेतल्या हवेत दुसऱ्याच्या शस्त्राचं, त्या डिफेन्स आपल्या सिस्टीम असेल, त्या केव्हा प्रसिद्ध, केव्हा जगाला समजल्या? जेव्हा हे युद्ध झालं, जेव्हा पाकिस्तानवर हल्ला केला आणि आपण टार्गेटच केलं, आपण युद्ध करायचंच नव्हतं, आपल्याला फक्त अतिरेकी आपल्याला कारवाई केला, अतिरेक्यांचे स्थान उद्ध्वस्त, अतिरेक्यांना उद्ध्वस्त केलं, एवढाच कार्यक्रम होता. पाकिस्तानावर थोडं इंटरॅक्शन केलं, थोडं करण्याचा प्रयत्न केला, पण जेव्हा त्यांचे एअरवेस आपण उडवले तेव्हा ते युद्ध थांबलं. आणि युद्ध आजच्या दुनियेमध्ये, आज हे जगामध्ये जे युद्ध चालू आहे बघा, आपण लोक काही काही म्हणतात महाराज की ते पाकि पाकव्याप्त काश्मीर लगेच घेऊन घ्यायला पाहिजे होतं, अणुबॉम्ब टाकून द्यायला पाहिजे होता, हे करायला पाहिजे होतं, हे दिले, हे ट्रम्पचं ऐकलं, असं काही नाही. आपलं शासन आणि मोदीजी एवढं हुशार आहे की या जगामध्ये जोपर्यंत तुम्ही पूर्ण शक्तीनिशी शक्तिशाली होत नाही तोपर्यंत तुम्ही कोणत्याही भानगडीत पडू नये, नाहीतर मग याच्यासारखे हाल होतात, इस्रायल सारखे, रशिया सारखे, इराण सारखे. त्यामुळे सध्या आता जगातली सगळ्यात जास्त गतिमानतेने वाढणारी अर्थव्यवस्था कोणती ते भारताची. अतिशय गतीने अर्थव्यवस्था वाढते. आज जर युद्धाच्या याच्यामध्ये आपण एक दोन वर्ष गेलो असतो तर आपण पन्नास वर्ष अजून मागे गरिबीच्या त्या ढकलल्या गेलो असतो. म्हणून एक समजदार चांगले पंतप्रधान आपले आहेत की जे ठरवलं ते टार्गेट पूर्ण केलं, अतिरेक्यांच्या घरात जाऊन त्यांच्या जमीन उद्ध्वस्त, त्यांचे घर उद्ध्वस्त केले, अतिरेकी मारून टाकले, त्यानंतर पाकिस्तानचे जे काय असेल शस्त्र आले ते उडवले आणि आपली सिद्धता जी आहे, आपली ताकद जी आहे ते जगाला दाखवून सुद्धा दिली. आणि तेवढंच आपल्याला करायचं. दोन वर्ष युद्ध करून आता रशियाची परिस्थिती काय होते आहे, युक्रेन कोणत्या स्थितीमध्ये, आज इराण कोणत्या स्थितीमध्ये, इस्रायल जे जगामध्ये नाही एकशे पन्नास कोटीचा देश आहे. आणि म्हणून योग्य वेळी योग्य विचार आणि योग्य भूमिका, योग्य ऍक्शन हे मोदीजी घेत असतात. म्हणून टीकाकारांनी किती टीका केलं त्याकडे लोक लक्ष देत नाही, कारण शेवटी या देशातला नागरिक हा सर्वप्रथम, या देशातल्या गोरगरिबांचं कल्याण सगळ्यात प्रथम आणि देश सर्वप्रथम हे मानून मोदीजी आणि हे शासन काम करते आहे. आणि म्हणून हीच पद्धत आपल्याला सुद्धा जेव्हाही काही आपल्या समोर देशाचं येतं तेव्हा पक्ष आपल्या समोर मोठा नाही, तेव्हा देश आहे. जेव्हा पक्षाचं येतं तेव्हा मी स्वतः मोठा नाही, माझा पक्ष मोठा आहे. आणि नंतर आपला स्वतःचा विचार करायचा असतो. उलटी प्रक्रिया जो चालू करेल तो एक दिवशी खड्ड्यात जाईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.